जनावरं चोरणाऱ्या टोळीला कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड केलंय. या प्रकरणी वैभव पुजारी, निखिल चलवादे, प्रदीप चव्हाण यांना अटक करून त्यांच्याकडून विविध गुन्ह्यातील 14 जर्सी गायी ताब्यात घेतल्या आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिरदवाड, अब्दुललाट, हेरवाड या परिसरात जनावरं चोरीच्या घटना झाल्या होत्या. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी चोरट्यांचा तपास करण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती केली होती. दरम्यान पोलिसांनी चंदूर इथल्या वैभव पुजारी, कोडिंगेमधल्या निखिल चलवादे, जांभळी इथला प्रदीप चव्हाण यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी जनावरं चोरीची कबुली दिली. हातकणंगले, हुपरी, शिरोळ अशा विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 7 गुन्हे कुरुंदवाड पोलिसांनी उघडकीला आणले असून तिघांकडून 14 जर्सी गायी ताब्यात घेतल्या. पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कर्मचारी सागर खाडे, अनिल चव्हाण, सुरेश कोळी, महम्मद हनिक कुलकर्णी, बाळासाहेब कोळी, संतोष साबळे, सचिन पुजारी, शिरीष कांबळे यांच्या पथकानं या चोरट्यांना पकडण्याची कामगिरी केली.